आज आपण रविवार पेठेतील भगवती इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे, जिथे सातशे पंच्याण्णव पासून वन ग्रॅम गोल्ड मंगळसूत्रांमधली व्हरायटी तुम्हाला खरेदी करता येणार आहे. यामध्ये राणी हार असणारे विथ इयरिंग, बकुळी हार आहे आणि सध्या ट्रेंडिंग असणारे रजवाडी ज्वेलरीची प्रत्येक व्हरायटी ब्रायडल सेट अवेलेबल आहे बाराशे रुपयापासून पुढे. भगवती इमिटेशन ज्वेलरी हे शॉप रविवार पेठ पुणे येथे आहे. गुलाबचंद चतरंजी ज्वेलर्सच्या शेजारी दोन मजली दालन आहे, जिथे तुम्हाला सर्व प्रकारची ज्वेलरी आणि हेअर एक्सेसरीज उपलब्ध राहणार आहेत.
पट्टी गंठन आहे, थर्टी सिक्स इंच हाईट आहे.
पट्टी गंठन. हम्म.
याच्यामध्ये थर्टी फोर पण आहे, थर्टी टू पण आहे.
हम्म.
हे सेवन नाईन्टी फाय पासून स्टार्ट आहे, होलसेल प्राइस आहे, जे विक्रीसाठी पाहिजे तर.
ओके. हम्म.
याच्यामध्ये दोन तीन व्हरायटी आहे माझ्याकडे. अजून प्रीमियम पाहिजे, अजून प्रीमियम पण आहे.
ओके.
हे बघा, हे पेंडंट मध्ये पण व्हरायटी आहे.
हा. हम्म.
हे बघा, हे साईड चेन आहे आणि तुकडीमध्ये हे फुल पट्टा होतो.
ओके. हा. हा.
यामध्ये हे बघा, वाटी नवीन डिझाईन बनवली
हम्म.
आहे. डिझाईन मध्ये हे तीन तुकडी,
ओके.
असंच पॅटर्न हे मीना वर्क मध्ये पण आहे. हे बघा, तुकडीमध्ये जाड आहे थोडं, त्याचे रेट पण वेगळे आहे आणि मीना वर्क आहे.
ओ हा. हम्म. ओके.
हे बघा, हे फुल पट्टामध्ये मीना वर्क, पूर्ण गोल्ड, एकदम गोल्ड सारखी आयटम आणि प्रीमियम सिलाई वगैरे एकदम प्रीमियम आहे.
पूर्ण गोल्ड मध्ये ज्यांना हवं त्यांना. हम्म हम्म.
बघा तुम्ही, हे जे आहे पट्टा तुकडीमध्ये मिक्स आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हे बघा, हे साईड चेन वाटीमध्ये, म्हणजे डिझाईन बघा तुम्ही.
ओके. डिझाईन.
आणि एक मार्केटमध्ये कुठे नाही भेटणार आहे असलं व्हरायटी आहे, आपलं भगवती इमिटेशन मध्येच भेटणार आहे. आपली मॅन्युफॅक्चरिंग आयटम आहे आणि रेट एकदम कमी आहे, सातशे पंच्याण्णव पासून चालू आहे.
ओके. सातशे पंच्याण्णव पासून पुढे तुम्हाला लागेल तसं व्हरायटी राहणार आहे.
हे बघा, हे व्हरायटी आहे.
त्याचं काम डिटेलिंग त्यावर सगळं अवलंबून आहे.
हे बघा, हे जे पिंजऱ्यामध्ये काम केलेलं आहे,
हम्म.
हे पॅटर्न पूर्ण वेगळा आयटम आहे पिंजऱ्यामध्ये. नंतर हे राणी हार आहे आपल्याकडे, हे मीना वर्क मध्ये राणी हार आहे, सेम टू सेम डिझाईन्स आहे.
वाव. जसं गोल्ड मध्ये असतात तीच डिझाईन आहे अगदी.
हे प्लेन मध्ये
अ, मी जो राणी हार आहे त्याचं स्टार्टिंग काय असेल आपल्या इथे?
हे नाईन फिफ्टी पासून चालू आहे, नऊशे पन्नास पंधराशे पर्यंत आहे.
फक्त नऊशे पन्नास पासून विथ इयरिंग. ओ वा.
आणि नंतर बकुली हार आहे, हे फॉर्मिंग मध्ये वन ग्राम झुमका आहे,
वाव वाव, खरंच सुरेख आहे हा,
एकदम गोल्ड सारखी आयटम आहे.
एकदम छान दिसतोय बघा झुमका हा. त्याचं जे फिनिशिंग आहे ते अगदी सोन्यासारखं पॉलिशिंग आहे बघा, तुम्हाला इथं झूम मध्ये दिसत असेल. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. अगदी फॉर्मिंगची बिलकुल काळजी करायची नाहीये, पूर्ण गॅरंटी असणार आहे. विक्री करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाहीये यामध्ये.
नंतर एक गजरी चेन पण आहे, हे मार्केटमध्ये कुठे नाही दिसणार तुम्हाला, हे स्वतः आम्ही बनवलेलं आहे, मॅन्युफॅक्चरिंग आयटम आहे आपली.
ओके. याची लेंथ किती आहे सर?
लाईन थर्टी सिक्स आहे आणि एक्स्ट्रा चेन पण दिलेलं आहे, अजून लॉंग पाहिजे तर हो,
वाव. पुढं मागं करायला आणि विथ इयरिंग आहे.
विथ इयरिंग्स आहे. हे नेकलेस आहे, हे कलकत्ती डिझाईन मध्ये.
हम्म. ओके. त्याच्यावर बारीक मला वाटतं एडीचं काम आहे.
हम्म आता हे मार्केटमध्ये फुल ट्रेंडिंग आयटम आहे हे.
ओके ओके.
बघा, म्हणजे स्टोन वगैरे बघा, रुबी टाकलेली आहे आणि एडी स्टोन आहे, पूर्ण फिटिंग स्टोन आहे आणि डायमंडचे पण लाईफ टाईम वॉरंटी असतं.
सुंदर पॅटर्न आहे. वाव.
नाही बघा, कोणाला सेपरेट पेंडंट पाहिजे फॉर्मिंग मध्ये वन ग्राम गोल्ड मध्ये, ते सेपरेट पेंडंट पण भेटणार आहे.
हम्म हम्म.
त्याची क्वालिटी फिनिशिंग बघा तुम्ही. हे वन नाईन्टी फाय पासून चालू आहे पेंडेंटमध्ये.
वा, सुंदर.
आणि वाटी पाहिजे तर वाटी पण एटी फाय पासून चालू आहे.
म्हणजे पंच्याऐंशी रुपयापासून म्हटलं तरी वा.
पासून वन ग्राम वाटी भेटेल आपल्याकडे. आणि हे होलसेल साठी आहे, रिटेल साठी नाही आहे.
ती लेवल तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते.
क्वांटिटी भरपूर आहे आपल्याकडे. हे आपली मॅन्युफॅक्चरिंग आयटम आहे. आपल्या दुकानचे लोगो पण आहे याच्यावर भगवती इमिटेशनच्या.
ओके, हे बघा क्वांटिटी व्हरायटी तुम्हाला बघा. आता नेकलेस मध्ये पण भरपूर डिझाईनचा पूर्ण नेकलेसचा आहे. मंगळसूत्रांचे आपले पेंडंटचा बॉक्स आहे बघा, इकडे नेकलेसचा बॉक्स आहे आणि अशा भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्ही हा पण एक पॅटर्न बघू शकता, चंद्रकोरवाला हा तन्मणी गोल्डन. सर हे एक मिनिट मला ओपन करून दाखवा. सर खूप जणींना गोल्डन तन्मणी आवडतो, तुम्ही शॉपवर नक्की ठेवू शकता. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे. हे बघा गोल्डन तन्मणी एकदम सुंदर पॅटर्न आहे. गोल्डन तन्मणी आहे बघा आपल्याकडे. क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे याची.
क्वालिटी आहे.
गलसर गर्ल्स
हम्म एक जी पॉलिश वगैरे एकदम हेवी प्लेटिंग आहे.
वाव, एकदम सुरेख दिसतं बघा हे पण. सध्या ट्रेंडिंग आहे ही सर्व ज्वेलरी. आता आपण ही जी क्वांटिटी ओपन केलेली आहे पूर्ण ब्रायडल सेटची आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सेट बघायला मिळतील. जसं जर तुम्हाला कॉम्बोमध्ये कमी मोतीमध्ये हवे असेल तर अशा पद्धतीने बघा कमी मोती आणि गोल्डन पॅटर्न मध्ये, किंवा हेवी मोतीमध्ये हवं असेल तर अशा पद्धतीने गोल्ड तुम्हाला पूर्ण मोत्यामध्ये सुद्धा ही ज्वेलरी इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण मोती आहेत बघा यामध्ये. यासोबतच इथे तुम्ही बघत असाल तर जी लक्ष्मी आहे त्याच्या डिटेलिंग केलेलं आहे. नेकलेस मध्ये बघा पूर्ण लक्ष्मी आहे आणि यामध्ये बघा तुम्हाला तीनचा कॉम्बो सेट आहे. बिंदी, मांग टीका, बाजूबंद, कमर बेल्ट आणि या कमरबंद आणि यासोबतच हेअर ब्रोच असा पूर्ण सेट असणार आहे. हे जे पॅक आपण पूर्ण कॉम्बो सेट देतो आहे ब्रायडलचे, हे आपल्या इथं काय रेंज पासून असणार आहे आणि याचं विशेष काय आहे?
हे बाराशे रुपये पासून चालू आहे.
ओके, अच्छा,
याच्यामध्ये क्वांटिटीवर रेट आहे. कोणामध्ये क्वांटिटी कमी आहे, कोणामध्ये क्वांटिटी जास्त पण आहे.
ओके,
कमरपट्टा ब्रॉड आले तर रेट वेगळा आहे असं.
हा, ओके. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स व्हेरिएशन तुम्हाला इथं मी जवळजवळ पंधरा ते वीस डिझाईन्स दाखवलेले आहेत. अजून आपल्याकडे भरपूर क्वांटिटी आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळणार आहे. तुमच्या रेंज प्रमाणे तुम्हाला इथं ती उपलब्ध राहणार आहे. थोडंसं आपण झूम मध्ये बघूया याचं डिटेलिंग कसं असेल. तर यामध्ये बघा तुम्ही मांग टीका आहे, नेकलेसचे दोन प्रकार आहे, एक शॉर्ट नेकलेस, एक लॉंग नेकलेस आणि इयरिंग तुम्हाला वेल सोबत इयरिंग अवेलेबल आहेत. यानंतर आपलं दुसरं पॅकेज आहे इथे खाली आहे, ज्यामध्ये तुम्हाला हेअर ब्रोच अवेलेबल आहे, कमरपट्टा आणि बाजूबंद आहे असं. हा,
हे जे मी आयटम दाखवले हे रिटेलसाठी नाही आहे, होलसेल दुकानदारासाठी आहे.
हम्म ओके.
आणि पार्लर कोणाला असेल ते रेंटवर द्यायला पाहिजे कोणाला तर क्वांटिटीमध्ये पाहिजे तर हे दुकानमध्ये भेटेल, सिंगल पीस नाही भेटेल.
हम्म म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्यांचं पार्लर आहे, ब्युटिशियन आहेत, त्यांना तुमच्या क्लायंटला हे भाड्याने द्यायला एकदम सोयीस्कर जाणार आहे. क्वांटिटीमध्ये घेतल्यावर नक्कीच सर तुम्हाला रेट कमी करून देतील, नक्कीच तुम्हाला होलसेल रेट लागणार आहे. यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, डायरेक्ट सरांसोबत कनेक्ट होताल. आणि सध्या आपल्या शॉपमध्ये हा रजवाडीमधला नवीन पॅटर्न आलेला आहे जो मार्केटमध्ये खूप ट्रेंडिंग आहे. याचे तुम्हाला रेट मी इथं कन्फर्म करणार नाहीये कारण हा सध्या ट्रेंडिंग आहे, त्यामुळे तुम्हाला शॉपवरच येऊन भेट द्यावी लागेल. यामध्ये तुम्ही बघत असाल तर हा आहे बघा necklace, simple necklace with earring, आणि याला जो मागचा हे दिलेला आहे याला सुद्धा छान त्यांनी असे मोत्याचे लटकन दिलेले आहेत. तुम्हाला जर ब्राईड मध्ये सुद्धा नेकलेस हवा असेल तर हेवी नेकलेस सुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला कानातले शॉर्ट नेकलेस आणि लॉंग नेकलेस असा पूर्ण सेट येणार आहे. इथे तुम्ही बघत असाल तर हा आहे एकदम गळ्याला लागून नेकलेस आणि याच्यामध्ये जे काम केलेलं आहे मोती काम आणि जे खड्यांचं काम केलंय, डिटेलिंग एकदम सुरेख असणार आहे. बघा एकदम सुरेख डिटेलिंग आहे आणि फिनिशिंग पण एकदम प्रीमियम क्वालिटीचं असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर नक्कीच व्हरायटी आवडणार आहे. प्रत्येक व्हरायटी मी इथं शो करू शकत नाहीये. इथे तुम्ही डिटेलिंग बघत असाल तर हे बघा सध्या खूप ट्रेंडिंग आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे जो पट्टी दिलेली आहे या पट्टीवर मोती वर्क आणि खड्यांचं काम, मीनाकारी काम केलेलं दिसून येईल. हा आहे चोकर पॅटर्न. चोकर पॅटर्न मध्ये पण सुंदर हे काम असणार आहे. फिनिशिंग मागून दाखवते, एकदम डिटेलिंग व्यवस्थित आहे. की प्रीमियम क्वालिटी म्हणतात ती हीच. आणि यामध्ये आपल्याकडे पॅन्डन, गळ्यातले हे सर्व व्हरायटी तुमच्यासमोर मी एक एक सॅम्पल दाखवलेला आहे. यामध्ये हा सुद्धा पॅटर्न आहे. कलर रेंज व्हरायटी भरपूर अवेलेबल राहणार आहे. मॅट फिनिशिंग मध्ये येतात हे. अजून असे वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला बघायचे असतील तर असे बॉक्स मध्ये तुम्हाला छान येणार आहेत, त्यामुळे तुम्हाला रिसीव्ह करताना हे नक्कीच आवडतील. क्वांटिटी अनलिमिटेड आहे,
वो सब है तो रे एक इधर तू है.
क्वांटिटी अनलिमिटेड आहे. प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. चोकर आहेत बघा, हे शॉर्ट चोकर, हे नेकलेस आहेत विथ इयरिंग आहेत हे नेकलेस. प्रत्येक ज्वेलरीला आपल्याला नेकलेस दिलेले आहेत. हे बघा असं पॅकिंग मध्ये येतात हे छान.
आजचा व्हिडिओ पाहून जर तुम्हाला इथं खरेदी करायची आणि शॉप लांब असेल तर तुम्हाला ऑनलाईन खरेदी सुद्धा करता येणार आहे व्हिडिओ कॉलवर. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या शॉपची खरेदी व्यवस्थित अशी ऑनलाईन सुद्धा करू शकणार आहात. क्वांटिटी घेणं मात्र कंपल्सरी असणार आहे, कारण की हा फक्त होलसेल व्हिडिओ आहे. यामध्ये तुम्ही इथं बघत असाल तर लो प्राइस मधली ज्वेलरी आहे बघा, इथे अगदी लो प्राइस मधली ज्वेलरी आहे. लग्न सराई किंवा तुम्हाला तुमच्या इथे जरी कमी रेंजची ज्वेलरी विक्रीसाठी ठेवायची असेल तर ती सुद्धा असणार आहे. हे सगळे ग- मंगळसूत्रांचे तुम्हाला अ, अ, काय म्हणतात भैया ह्याला?
मायक्रो चेन मध्ये, पोत मध्ये.
चेन, ओके, चेन पोती आहेत बघा. माग सरांच्या माग जे बॉक्स आहेत त्यामध्ये इयरिंग्स, ज्वेलरी, परत डायमंड नेकलेस सर्व व्हरायटी असणार आहे. यासोबतच तुम्हाला कॉस्मेटिक मधली व्हरायटी सुद्धा इथं बघायला मिळणार आहे आणि सर्व होलसेल आहे. हेअर एक्सेसरीज मधला पूर्ण सेक्शन आपला वेगळा आहे. लहान मुलांपासून तुम्हाला ब्राईड पर्यंत सर्व प्रकारची हेअर एक्सेसरीज इथं अवेलेबल राहणार आहे. क्वांटिटी भरपूर आहे. नेकलेसचे सर्व पॅटर्न अवेलेबल राहणार आहे. एका दुकानामध्ये विक्री करण्यासाठी जो काही माल तुम्हाला लागतो तो सर्व एकाच छताखाली भगवती इमिटेशन ज्वेलरी या शॉपमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. वरच्या मजल्यावर आपल्या इथं बँगल्सची व्हरायटी अवेलेबल आहे. Second floor.